हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर सकाळचे वाजले होते सात आणि मी लवकरच उठली होती. ह्यांचीसुद्धा फर्स्ट शिफ्ट चालू झाली होती. कॅमेरा सेट केला आणि मग घर आवरायला घेतलं. खुर्ची ठेवली बेडवरती, बेडला बेडशीट टाकून आणि इतक्या लाद्या थंड असतात ना की पायच ठेवू वाटत नाही लादीवरती, त्यामुळे मी चप्पलच घातली होती. आता कमेंट करणारे करतील कमेंट की बाहेरची चप्पल तुम्ही घरात वापरता का? तर आधीच सांगून ठेवते, ही बाहेरची चप्पल नाही आहे, ही घरातली आहे आणि बाहेरच्या बाहेरच असतात, ते आत पण ठेवत नाही किती चांगली असली तरी आणि नवीन असली तरीही. बाहेरच्या चपल्या बाहेरच असतात आणि घरातली घरातच. तर जोपर्यंत घर स्वच्छ करत नाही तोपर्यंत तर काही ठीक वाटत नाही असा विचार केलेला सकाळी सहा वाजता उठल्यावरती की रिटर्न झोपायचं म्हणून, पण नंतर विचार केला नको म्हणून. झोपले का नऊ दहाशिवाय डोळे नाही ओपन होणार आणि तेव्हा जर का उठून कामं करायचं म्हटलं तर कामाची इच्छा पण राहत नाही, म्हणून झोपली नाही. आज नागपंचमी पण होती. सकाळी काय मी जेवण करणार नव्हती, फक्त घरच आवरायचं होतं. खुर्चीवरती तर तुम्ही बघताय जे मी शॉपिंग करून आली होती, कपडे, साड्या, ड्रेस, ह्यांचे कपडे, शर्ट, पॅन्टी, इनरवेअर ते सगळे असे वरतीच पडलेले होते. दोन दिवस झाले ते तसेच आहेत. आज लावणार होती, बघू आज पण होतं की नाही ते कपाटात ठेवायला जिथल्या तिथे. तर झाडू मारून घेतला आधी, लादी पुसायून पुसायची होती. कपडे तर भिजत ठेवले होते. बाहेरची रूम क्लिअर, सो लादी पुसून आतमध्ये गेली पंखा चालू करून की अंघोळ करून येईपर्यंत लादी मस्त सुकलेली असेल. तर झाडू मारून झाला बाहेरचा. इथे कॅमेरा सेट केला परत आतमध्ये आणि आतला झाडू मारायला घेतला, कारण इथे जागाच नाही आहे, फ्रीजवरती ठेवला होता. तर आणि खूप घाई असते त्यामुळे जसं येईल तसं घेते मी, तर तुम्ही पण समजून घ्या. तर इथे कॅमेरा लावला होता मी. ओटा तर बघताय तुम्ही किती क्लीन आहे तो. आणि इथे पण मी झाडू मारत होती. कचरा तर नव्हता पण झाडू फिरवलेला बरा, नाहीतर मग लादी पुसताना एक कचरा येतच असतो, थोडा का होईना येतच असतो. एकटीला तसं बोर होतं खूप आणि टी व्ही बघायचासुद्धा कंटाळा येतो. माणूस टी व्ही बघून बघून तरी किती बघणार नाही, त्यामुळे हा. आणि काल आणल्या होत्या मार्केटमधून खूप भाज्या. बाहेर पडलो का पाऊस येतो, काही व्हिडिओ शूट करायला गेली का पाऊस यायलाच पाहिजे. घरात असताना येणार नाही पण बाहेर गेल्यावरती येणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, माहीत नाही असं का, पण हे खरं आहे. तर इथे मी झाडू मारला आणि कचरा पण खूप साठला होता, पण मी काही खाली टाकायला जाणार नव्हती, कारण गवतही खूप वाढलं आहे आणि मला पहिली गोष्ट भीती वाटते खाली जायला. तर इथे एका साईडला मी गॅसवर पाणी पण गरम ठेव करायला ठेवलं होतं. चहा दूध गरम झालेला होता, मिस्टरसुद्धा गेले होते आणि ही चहाची भांडी होती.
आणि ते कपडेसुद्धा मी बादलीत खूप सारे भिजायला टाकले होते. तर हे पण मी घेते पटापट करून. तर बाहेरचा रूम पण मी एकदा दाखवून घेते तुम्हाला. बाहेरचा रूम पण खूप स्वच्छ होता. आणि हा कपड्यांचा पसारा तुम्ही बघताय, सगळे कपडे तसेच आहेत, सुकलेले पण ओले पण त्याच्यातच आहेत. तर सुकलेले कपडे आज मला जिथल्या तिथे ठेवून द्यायचे आहेत आणि ह्या साड्या वगैरे आणलेल्या आहेत ते तशाच होत्या. तर इथे या शोकेसवरती खूप घाण झाली होती, सगळा पसारा पडला होता. परत आपल्या उदबत्तीची राखसुद्धा खाली पडली होती, तर त्याने पण सगळं असं दूर दूर झाला होता, वरती माती माती. तर ते साफ केलं आणि ज्या नको असलेल्या गोळ्या त्या टाकून दिल्या आणि जे ह्यांना पाहिजेत रोजसाठी गोळ्या सर्दी खोकले आणि तापाच्या ते या डब्यामध्ये ठेवून दिल्या मी. औषध वगैरे साईडला केली. तर पाऊस तुमच्याकडे आहे का? आमच्याकडे तर आता कमी आहे पाऊस, पण आहे, नाही असं नाही, आहे पाऊस, पण खूप प्रमाण कमी झालं आहे. तर मी इथे हे सगळं ठेवून दिलं आणि नंतर मग गेली कपडा आणायला, कारण कपड्यानेही मला शोकेस क्लीन करायचं होतं. झाडू तर लावू शकत नाही इथे, कारण स्वामींचा इथे आहे वरती फोटो. तर किती कचरा निघाला इथून तुम्हाला दिसतच असेल. आणि जेव्हा हा पूर्ण क्लीन होईल तेव्हा मी तुम्हाला ह्याचा बॅक कॅमेराने एकदा मी व्हिडिओ दाखवीनच कसं दिसतंय ते. तर होतच असते घाण, कितीही नीट ठेवलं तरी, दोघं असलो तरी पण. तर आता इथे मी पुन्हा झाडू मारणार होती, कारण इथे खाली शोकेसच्या खूप सारा कचरा पडला होता. तर खुर्ची पण खाली ठेवून दिली. हा साहेब काय वरती मस्त झोपला होता. इथे मी कामं करत होती आणि तो मस्त वर झोपा काढत होता. माहीत नाही कुठं जातो आता, घरी नसतो आता जास्त, हा एकटाच राहिलेला आहे. काल गेला होता सकाळी, तो आजच आला डायरेक्ट सकाळी. तर त्याच्यापाशी गेले, तिथले पण थोडेसे टॉवेल वगैरे होते तेही खुर्चीवरती सुकत टाकले, कारण आता ऊन नाही आहे आणि ओले तसेच ठेवले ना कपडा तर त्याला खूप असा घाण वास येतो. त्यामुळे टॉवेल टाकले मी खुर्चीवरती सुकत, त्यांचासुद्धा आणि माझासुद्धा. थोडंसं ऊन ये जा ये जा करत होतं, पण ठीक आहे, त्या पावसापेक्षा हे ये जा करणारं ऊन कधीही चांगलं. तर बेड पण आवरून घेतला होता मी. कितीही घर स्वच्छ ठेवलं तरी ते व्हायचं तसं घाण होणारच आहे. ही सर्वांच्याच घरती प्रथा आहे आणि आमच्याकडे सुद्धा सेम आहे. तरी त्या मस्त झोपला होता. म्हटलं ह्याला नकोच हात लावायला, झोपू देत म्हणून. माहीत नाही कुठून काम करून येतो का रात्रीचा, म्हणून दिवसा येऊन इथं झोपा काढत असतो. तर ते झाडूच राहिला होता फक्त. आणि मी पण खूप कंटाळलेली, माहीत नाही का झोपायची खूप इच्छा करत होती, म्हणून माझी घाई लागलेली, पटकन आवरायचं आणि झोपायचं. आणि परत इथे कॅमेरा ठेवला मी आणि झाडू मारायला घेतला. तर आज झाडूच आणायला गेली होती, चालली होती मी. तर असा भरपूर पण कचरा निघाला आहे आतासुद्धा.
बारीक काही कचरा नव्हताच, कागदच होती. म्हटलं हाताने उचलून टाकण्यापेक्षा एकदा सगळीकडे झाडू फिरवते, सगळीच घाण निघून जाईल. त्यामुळे घेतला मी झाडू मारायलाच.